तर सर्वांना स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एक छोट्याशा व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज अमावस्या आहे, मौनी अमावस्या. मौनी अमावस्या म्हटलं तर ह्या दिवशी मौन व्रत धारण करायचं असतं. मौन व्रत धारण करून आपल्याला नामस्मरण, मनन चिंतन करायचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये अमावस्येच्या संध्याकाळी आपल्या उंबऱ्यावर ही एक वस्तू जाळायची असते. ती वस्तू कुठली तेच आपण बघणार आहोत. बघा, सर्वप्रथम मौनी अमावस्येला स्नान आणि दान ह्या दोन गोष्टीला अतिशय महत्त्व आहे. ह्या दिवशी तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात घरातील जर गुलाबजल असेल किंवा गंगाजल असेल तर ते टाकून अंघोळ करायची आहे. तेही तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पंचगव्य घ्या, तेही नसेल तर चिमूटभर हळद घ्या. आंघोळ करून झाल्यावर देवाची पूजा अर्चा सगळं करून संध्याकाळी दिवा लागणीच्या वेळेला तुळशीजवळ दिवा लावावा, मुख्य दरवाजाजवळ दिवा लावावा. हा दिवा लावून झाल्यावर आपल्याला दोन कापूर आणि दोन लवंगा, एक तमालपत्र. पुन्हा एकदा सांगते, दोन कापूर, दोन लवंगा, एक तमालपत्र हे आपल्याला देवाच्या समोर जाळायचं आहे. एखादी वाटी घ्यावी, त्याच्यावर हे तिन्ही जिन्नस ठेवावेत, संपूर्ण धूर करावा. थोडक्यात काय, हे तिन्ही जिन्नस देवासमोर तुम्हाला जाळायचे आहे. जाळून झाल्यावर संपूर्ण तो धूर आहे तो आपल्याला आपल्या घरात पसरवायचा आहे. या परीने पसरवायचा आहे की त्याचा धूर आपल्या घरात पसरला पाहिजे. आता पुढे काय करायचं तर लक्षात घ्या. सर्वप्रथम देवाचा दिवा लावल्यावर, दिवाबत्ती केल्यावर हे तिन्ही जिन्नस देवासमोर एका वाटीत ठेवावे. सर्वप्रथम कापूर ठेवावा, कापूरनंतर दोन लवंगा ठेवावी, नंतर तमालपत्र ठेवावे. तिन्ही जिन्नस एका ठिकाणी ठेवून देवाजवळ प्रार्थना करावी. घरातील दिवा जो आपण लावलेला आहे त्यानेच ही अग्नी प्रज्वलित करावी. अग्नी प्रज्वलित करून झाल्यानंतर संपूर्ण घरभर याचा धूर करावा. वाटी हातात घेऊन संपूर्ण घरभर फिरवावी. शौचालय सोडून, टॉयलेट बाथरूम सोडून सगळ्या घरात पसरवावी आणि नंतर आपल्या उंबऱ्याच्या मध्यभागी ठेवून द्यावी. ज्यांच्या घरात उंबरा नाही त्यांनी काय करावं तर उंबऱ्याच्या बाहेर जिथे उंबरा असतो त्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. ज्यांचं स्वतःचं घर नाही आहे त्यासुद्धा हा उपाय करू शकता. हे सगळं जळत असताना दरवाजे उघडे ठेवायचे. बाहेर उंबऱ्यावर हे सगळे जिन्नस ती वाटी ठेवल्यावर प्रार्थना करायची, माझ्या घरातील जी काही कटकट आहे, जी काही बाधा आहे, जे काही संकट आहे ते नाहीसं होऊ दे, ते कमी होऊ दे, ही प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, घरातली दरिद्री अवदसा याचा नायनाट होऊ दे आणि माझ्या घरात अखंड लक्ष्मी नांदू दे, अशी प्रार्थना करायची आहे. ही कृती करत असताना टी व्ही, गाणे, मोबाईल हे लांब ठेवायचे. फक्त घरातील वातावरण हे मंगलदायी असणं महत्त्वाचं आहे. तुम्ही देवाचं नामस्मरण करू शकता. तुमचे जे कोणी देव आहे, इष्टदेव आहे, ज्याला तुम्ही मानतात त्यांचं नामस्मरण करायचं, त्यांना विनंती करायची, माझ्या घरात, माझ्या कुटुंबात जी काही संकटं, दुःख चालू आहे, जो शारीरिक मानसिक त्रास चालू आहे तो कमी होऊ दे, ही तुम्हाला प्रार्थना करायची. प्रार्थना करून झाल्यावर जोपर्यंत ती अग्नी प्रज्वलित होते आहे तोपर्यंत तिथे बसावं, कारण दोन कापूर असल्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. हे सगळं करून झाल्यावर उरलेली जी लवंग आहे तर ती तुम्ही निर्माल्यात टाकून द्यावी. हा उपाय रोज केला तरी चालेल. ज्यांना नाही शक्य होत त्यांनी अमावस्येच्या संध्याकाळी आवर्जून करावा. हा उपाय केल्याने घरातील नकारात्मकता, कटकट, वाईट बाधा, संकट नक्कीच निघून जातील. माता लक्ष्मी आपल्या घरात नक्कीच वास करेल. जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो त्याच्यावर परमेश्वराची कृपा नेहमीच असते. पण कधीकधी नशिबाची साथ असणं, आपल्या कुटुंबाची साथ असणं तेवढंच महत्त्वाचं असतं. यासाठीच आपण हे उपाय करत असतो. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.